नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आपल्याकडे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अवेलेबल झालेले आहेत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 14 जून 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथे सुपर क्वालिटी कापसाला जास्तीत जास्त 7425 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी जवळपास 7385 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि कमीत कमी 7360 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि फरदड कापसाला कमीत कमी 5800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6750 रुपये क्विंटल असे कापूस बाजारभाव आजचे परभणी येथे राहिलेले आहेत. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.